श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असं म्हणतात की माणूस जेवढ्या लवकर यशस्वी होतो किंवा त्याला यश मिळत जातं तेवढ्या लवकर त्याच्या शत्रूमध्ये वाढ होत जाते, त्याच्यावर जळणाऱ्या लोकांमध्ये वाढ होत जाते. याचा कोणाला दोष देणे चुकीचे ठरेल असं नाही, कारण हा मनुष्य स्वभाव आहे. म्हणून आपण अशा 6 गोष्टी बघणार आहोत ज्या करून तुम्ही तुमचा शत्रू किंवा तुमचं न पटणाऱ्या लोकांना भांडण न करता हरवू शकता, त्यांना नेस्तनाबूत करू शकता. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हे कलियुग आहे आणि इथं आपल्या यशावर खुश होणाऱ्या लोकांपेक्षा जळणारी लोक जास्त मिळतील आणि या ईर्ष्या करण्याने समोरचा नकळत आपला शत्रू होऊन बसतो आणि कुठल्याही परिस्थितीत तो आपल्याला खाली पाडायला किंवा खाली खेचायला बघत असतो. आणि अशा कारण नसताना जळणाऱ्या लोकांपासून कसं दूर राहायचं, त्यांना कसं टाळायचं हा आपला सततचा प्रयत्न असतो. अशा लोकांना न भांडता अद्दल घडवायची असेल तर या काही गोष्टी लक्षात ठेवा. नंबर 1, आपली बाजू किंवा आपला मार्ग खरा असेल, सत्याचा असेल तर तो कधीच सोडायचा नाही. समोरचा आपल्याला खाली खेचण्यासाठी कितीही खालच्या पातळीवर उतरला तरी आपण त्याच्यासारखं वागायला जायचं नाही. शिकवण लक्षात ठेवायची, नेहमी धर्माचा, सत्याचा विजय होतो आणि अधर्म, असत्याचा नाश होतो. जसं 5 पांडवांचा विजय झाला 100 कौरवांसमोर, अगदी तसं. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, समोरच्याला खाली पाडण्यासाठी आपल्याला कटकारस्थान करण्याची गरज नाही. आपलं यश किंवा आपली सत्याची बाजू त्याला खाली खेचण्यासाठी पुरेशी असते. नंबर 2, प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तींमध्ये दोष बघण्याची सवय असते. माणूस स्वतःमध्ये काय दोष आहेत ते कधीच बघत नाही, समोरचा किती अपराधी आहे हेच बघत असतो. आपण स्वतः काय अपराध केले आहेत हे कधीच पाहत नाही. काही लोकांना सवय असते, एखाद्याने कितीही चांगलं काम केलं तरी त्याला नाव ठेवायचे, त्यातले दोष काढायचे. म्हणून अशा दोष काढणाऱ्या लोकांच्या नादी लागायचं नाही, त्यांच्याशी वाद घालण्यात आपला वेळ वाया घालवायचा नाही. नंबर 3, शत्रूला कधीही कमी समजायचं नाही. आपण यश मिळवलं आहे म्हणून आपल्या आजूबाजूला, आपल्या शर्यतीत आपल्या टक्कर देण्यासाठी कोणी नाही असा समज करून घेऊ नका. आणि सगळे एकत्र येऊन तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा वेळेस घाबरून जाऊ नका. स्वतःवर विश्वास कायम असू द्या. कोणी कितीही अडचणी निर्माण केल्या तरी दृढ विश्वास ठेवा, कधीच कोणासमोर हार मानू नका. आपल्या शत्रूची सगळी माहिती असू द्या, यातच आपली 80% लढाई जिंकलेली असते. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःहून पहिला वार करायला जाऊ नका.
नंबर 4, आपल्या रागावर नियंत्रण ठेवा. स्वतःवर संयम ठेवा. माणूस रागाच्या भरात चुकीचे पाऊल उचलतो किंवा अशा काही गोष्टी करतो त्या करायला नकोत. या गोष्टींमुळे तो स्वतः अडचणीत सापडतो, ते फक्त त्याच्या रागामुळे. समोरचा आपल्यावर जळतो आहे, आपली ईर्ष्या करतो आहे म्हणून रागात येऊन त्याच्याशी भांडायला जाऊ नका. रागात येऊन भांडण करायला जाल तर स्वतःच्या कमजोर बाजू समोरच्याला दिसणार आणि तुमचं नुकसान होणार. तेव्हा स्वतःच्या रागाला कंट्रोलमध्ये ठेवा. रागात माणूस आपली विचारशक्ती गमावतो आणि चुकीचं काहीतरी करतो. म्हणून ज्याने आपल्या रागावर कंट्रोल मिळवला त्याने अर्धी लढाई जिंकलेली असते. नंबर 5, बुद्धिहीन व्यक्तींपासून कायम दूर राहायचं. बुद्धिहीन व्यक्ती या पिशाच समान असतात. बुद्धिमान व्यक्ती अशा लोकांपासून कायम दूर राहते, कारण त्याला माहीत असते बुद्धिहीन व्यक्ती दृष्टी लोकांशी हाताशी धरून आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. दुष्ट लोकांसोबत कधीही संगत न ठेवणं बरं. अशा लोकांपासून कायम दूर राहा. नंबर 6, स्वभावात कठोरपणा असू द्या. कधी कधी आपल्या आजूबाजूला असणाऱ्या खराब लोकांना सभ्यतेची भाषा कळत नाही. जशास तसे उत्तर कळून म्हणून समोरच्याला आपण कमजोर आहोत असं काहीसं दिसून येतं. ते कामा नये. आपण सगळ्या गोष्टींना समर्थपणे तोंड देऊ शकतो तेवढा आत्मविश्वास समोरच्याला आपल्या वागण्यात दिसायला हवा, जेणेकरून तो आपल्या वाटेला जाणार नाही. तसंच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.